हॅलो रणवीर राऊत का कोण आहे जयशुव राय जयशुर राज बोला काय झालंय बोल साळुंके बोलतो काय झाले समाजाच्या विरोधात स्टेटमेंट दिले आहेत म्हणून लिहून घ्या आमच्याकडून लिहून घ्या त्यांच्याकडून लिहून घ्या काय चुकी राय हा काय चुकी जाईल माझ्या प्रश्नाचे तीन उत्तर देता का तुम्ही ज्यावेळेस पक्ष बोलला ज्या वेळेस लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस त्यांनी विरोधी का कोण दिलं त्याच्या आधी काँग्रेसने दिलं तर हा टिकलं कोर टिक टिक का कोर्टात भाजपचं टिकलं का की महाविकास आघाडीचं सरकार आले उद्धव ठाकरे किती शिक्षण झालं तुझं नाही ना उद्धव ठाकरे शिक्षण किती झालं ते सांग मला ते उद्धव ठाकरे ते आम्हाला घेणं देणं नाही महाविकास आघाडीचं मग आता एका प्रश्न उत्तर दिसत ही लढाई मराठा आरक्षणाची होती ना हा मग कशाला समाजाच्या विरोधात कशाला भूमिका घ्यायची महाराजांपेक्षा मोठा झाला का राजू राजूभाऊ अकरा वर्षाचा होतो तेव्हा तुळजापूर मध्ये मी रक्ताचा बोट कापून शपथ घेतली महाराजांनी सोळाव्या वर्षी घेतली राजूभाऊने अकराव्या वर्षी घेतली का बाबा आमच्या बारशीची परिस्थिती काय आम्ही कुठे काय केलं तुम्ही मराठ्यासाठी सांगतो तुला काय केलं तू तू काय केलं मराठ्यासाठी ते सांग आम्ही काय केलं आम्हाला माहिती आता सगळे पाहुण्यारावळे संपवले तू ज्या लोकांनी तुला मोठं केलं होतं तुझ्या बापाला त्या माणसांना संपवलंच हा किती नावं घेऊ हा मराठ्यांचा खरा दुश्मन तर तुम्ही आवड्यानो पाहुण्या रावड्याला सुद्धा सोडलं नाही तुम्ही आणि समाज तर लिहिला आमचा राहिला विरोधात बोलायला तुम्ही अर त्या माणसानं समाजासाठी काय केलं नाही मालक आहे का मग होय म्हणून मालकच आहे आमचा एक मिनिट ऐका तुम्ही माझं मनोज दादा काय बोलले काय बोलले सभा उडून लावीन ही लाईन ही लाईन नाही तुमच्या अजून का नीट ऐकलं आरक्षण वाटतंय का एकच मला प्रश्न उत्तर द्या ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा आला त्यावेळेस आम्ही आरक्षणाच्या बाबतीत कुठं नाही आमचं कुटुंब किंवा आम्ही कुठं ना सगळ्या ठिकाणी आज राजूभाऊ मध्यस्थी करायले होते ते पण समाजाला चांगलं वाटलं होतं करायला काय नाही ती माणूस नागवाय फाटका माणूस आहे आय टी रद्द करून उपयोग आहे लावली असती चालू असती तरी काय उपयोग झाला काय संपलं नसतं त्या माणसाकड नाही संपाय सुद्धा हा त्याच्यावर सगळ्यांना बोलून हे मध्य सरकारवर परिषद घेतली आज काय म्हणले भाऊ आज, आज, आज विधानसभेच्या अध्यक्षाला पत्र दिलं पाहून मुंबईला पत्र घेऊन की उभीत मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावा सगळ्या आमदारांना तिथं बोलायला हवा की मराठा समाजाला उभीषितला आरक्षण द्या त्याच्यासाठी विषय अधिवेशन बोलावून पत्र काढले मेन केला उद्या पत्र घेऊन स्वतः मुंबईत चालले विधानसभेच्या राजभाऊ ऐक ना दाद्या राजभाऊ व्यवस्थित मध्यस्थी करत होते आज लय अभिमान होता आम्हाला आणि ह्या आज तुम्हाला सांगतो तुम मी यात सगळ्या मराठा समाजाला दिशाभूल करायचं चालू आहे आमचं काय मला दुश्मन नाही हा आणि ते अण्णा शिंदेला पुढे कोण केलं